दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील विख्यात मेंदू विकार तज्ज्ञ डॉ. शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केल्यानं शहरवासियांना एक धक्काच बसला. सर्वांना धीर देणाऱ्या डॉक्टरांनी स्वतः इतकं टोकाचं पाऊल का उचललं आणि आपलं जीवन का संपवलं, हा प्रश्न सर्वांनाच पडला असताना नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आणि हा निर्णय घेतल्याची चर्चा सध्या सर्वत्र ऐकायला मिळते आहे. सोलापूरचं नाव केवळ देशातच नव्हे तर जागतिक पातळीवर ज्यांनी पोहोचवलं त्या डॉ. शिरीष वळसंगकर यांना अखेरचा निरोप देण्याकरिता हजारोंच्या संख्येनं सोलापूरकर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये दिसून आले. डॉक्टर वळसंगकर यांच्यावर शनिवारी दुपारी सोलापुरातील मोदी स्मशानभूमीमध्ये शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सोलापूरकरांसह डॉ. शिरीष वळसंगकर यांनी ज्यांना जीवदान दिले असे अनेक रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना देखील अश्रू अनावर झाले होते. डॉक्टर वळसंगकर यांचं शवविच्छेदन झाल्यानंतर त्यांचा मृतदेह मोदी परिसरातील त्यांच्या निवासस्थानी आणला होता. त्यावेळी अंत्यदर्शनासाठी देखील लोकांनी गर्दी केली होती. सायंकाळी चार वाजता त्यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. त्यापूर्वी सोलापूरकरांनी मोदी स्मशानभूमी येथे देखील गर्दी केली होती. त्यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन यांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या पार्थिवावर अग्निसंस्कार केले. यावेळी पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर, सून डॉक्टर सोनाली आणि कन्या डॉक्टर नेहा, थोरले बंधू डॉक्टर सतीश आणि भावजई डॉक्टर क्षमा उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.